बन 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 पुरंदर विमानतळ बाधित शेतकऱ्यांची चे तुम्ही भेट घेतली काय शेतकऱ्यांचं म्हणणं आहे ज्या आजींचा यामध्ये जीव गेलाय तस त्यांच्या देखील कुटुंबियांची भेट घेतली तुम्ही खर तर त्यांचे कुटुंबीय आंदोलनात सहभागी झालेले होते आणि ज्या पद्धतीनं लाठीचार्ज झाला बऱ्याच जणांचे डोके फुटले आणि ही प्रोसेस काय आज नाही दोन तीन दिवसापासून चालू आहे आणि म्हणून एक मला असं वाटतं एक ताण आणून या आजींचं निधन झालेलं आहे आणि याला बेसिक कारण विमान हे विमानतळाचं जे ॲक्विशन आहे तेच आहे आणि हे होत असताना ज्या पद्धतीनं हे लोक लढात येतात अजून भूसंपादन नाही कोणती नोटीस नाही कोणतं अवॉर्ड नाही असं असताना तुम्ही ड्रोन कसे आणू शकता सर्वेक्षण कसे करू शकता पोलीस बळाचा वापर कसा करू शकता नंतर भूसंपादन करणाऱ्या एकाही व्यक्तीवर कोणत्याही प्रकारे साधी चापटसुद्धा मारलेली नाही असं असताना पोलीस लाठीचार्ज का करतात आणि मग काही लोकांनी दोन चार दगड मारले असेल तर तो इश्यू होतो पण तुम्ही काठ्या मारलेल्या त्या कशा लोकांचे डोके फोडले आठ दहा टाके पडले त्याचं काय वृद्ध महिला भगिनी यां यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झाली याचं काय आणि म्हणून मला असं वाटतं पोलीस किंवा सरकार ज्या पद्धतीनं अन्याय करून अतिरेक करून ॲक्वायजेशनचा प्रयत्न करतो मला वाटतं शेतकऱ्यांचा याला विरोध आहे आणि आम्ही या विरोधासोबत राहून सगळ्यात महत्त्वाचं इथं जर पाहायला गेलं की सात हजार एकर जमी, हजार जमीन आहे किंवा पंचवीसशे सदुसष्ट हेक्टर सदुसष्ट हजारशे जमीन आहे पंच्याऐंशी टक्के जमीन ही बागायत आहे दहा अकरा टक्के जिरायत आहे आणि दोन तीन टक्के जमीन अशी की जी जी बिगर शेतीची मला असं वाटतं ऍक्वेजिशन करताना जी जमीन बागायती एवढ्या मोठ्या ऍक्वेजिशन करत नाही ज्या जमीन नापिक आहे अशा ठिकाणी ऍक्वजिशन झालं पाहिजे असं सातत्यानं संकेत आहे ते न पाळता अशा पद्धतीनं जर बागायती जमिनीचं एक्वेजिशन भूसंपात होणार असेल तर त्याला जनतेचा विरोध आहे तुम्ही पोलिसांशी देखील बोलला तुम्ही ग्रामस्थांशी देखील बोलला पोलिसांची बाजू कशा पद्धतीने तुम्हाला काल हे आंदोलन झाल्यानंतर शासकीय कामकाजात आण अडथळा आणल्याप्रकरणी अडीचशे ते तीनशे लोकांवर गुन्हा दाखल आहे तर सहा जण ताब्यात आहेत आणि जे सहा जण ताब्यात आहेत त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी एसपींनी तुम्हाला नेमकी काय माहिती नाही नाही कोठडी दिली त्यांनी सांगितलं ना हे बा पोलिसांनी तीनशे त्रेपन्न दाखल केलं आहे तीनशे चोवीस दाखल केलं आहे दोन गुन्हे दाखल झाले एका गुन्ह्यात तीनशे सात पन्न आहे एका गुन्ह्यात तीनशे चोवीसपन्न पण तीनशे त्रेपन्नसुद्धा आहे आमचं म्हणणं आहे की तीनशे त्रेपन्न होऊ कसं शकतं सरकारी कामकाज इथं काहीच नाही ना भूसंपादन ऑफिशियल नाही झालेलं नाही मोजणीचं ऑफिशियल काही नाही आणि मग सरकारी कामात आड थोडा आणलाच कुठं पोलीस आले कसे पोलीस ज्याच्या संरक्षण आल्या त्याची एकाची तक्रार नसताना पोलिसांनी बळाचा वापर केला तीनशे त्रेपन्न याच्यात होऊ शकत नाही मला वाटतं युक्तिवाद निश्चित कोर्टात हे सगळे शेतकऱ्यांची मंडळी करतील आणि जामीन होईल आम्ही पोलिसांनाही सांगितलेलं आहे पोलिससुद्धा शेवटी माणूस आहे तेसुद्धा शेतकरी आहे शेतकऱ्याची भूमिका समजून घ्यायची विनंती केली आहे तीनशे सात जे कलम आहे हे मला चुकी बैलगाडी उधळवली म्हणून काय तीनशे सात कसं होऊ शकतं एखाद्याने काय डोक्यात दगड घातला की एखाद्याने तलवार मारली का एखाद्याने रिव्हॉल्वर रोडले असं काहीच नाही बैलगाडी उधळवली बैलगाडी रस्त्यावर आणली म्हणून तीनशे सात हे पोलिसांनी सांगितलं आम्ही म्हटलं नाही बैलगाडी तर इथल्या सगळ्या लोकांच्या हातात बैलगाडी आहे ना बैलगाडी घेऊन सगळेच लोक जातात आणि म्हणून हा तीनशे सात सुद्धा चुकीच होईल पोलिसांनी नाही ऐकलं तर याच्यासाठी कायदेशीर लढाई आम्ही लढू आम... त्यावेळेस शेतकऱ्यांनी सांगितलं की विजय शिवतर जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी पोलिसांवर दबाव टाकला आणि हे गुन्हे दाखल करायला सांगितलेलं आहे मला असं वाटतं एका आमदाराच्या दबावाखाली पोलिसांनी एवढं काम करण्याची गरज नाही कारण हा काय आमदाराचा इश्यू नसतो विमानतळ म्हणजे काय काय आमदाराचा विषय नाही आहे हा राज्याचा विषय असतो राज्याच्या गृहमंत्र्यांनी अर्थात मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे आमदाराच्या मान्यवर पोलिसांनी मला असं वाटतं एवढं मोठं पावलं उचलले नाही पाहिजे आणि असं जर उचलत असेल राजकीय हेतूनं तर मला वाटतं आम्हाला याच्यात राजकारण करावं असं मुळीच वाटत नाही आमदारांनाही सांगतो की तुमचा मतदारसंघ आहे तुमच्या भागातली जनता आहे तिच्या जीविताचं संरक्षण करणं मालमत्तेचं संरक्षण करणं हे आमदाराचं काम आहे परंतु आमदारच अशा पद्धतीनं जीवितावर मालमत्तेवर हल्ला करत असतील तर मला असं वाटतं जनता त्याला सुद्धा विरोध करेल तुम्ही आता एक मोठा एक आरोप करता आहात केला आहात आता काही वेळापूर्वी की मंत्रालयात एक मोठी टोळी बसली आणि शेतकऱ्यांकडून कमी दराने किमती काय कुठं कुठं आहे मी मागच्या अधिवेशनात अधिवेशनात बोललो होतो सिन्नरला एम आय डी सी झाली एकही प्लॉट गेला नाही खरेदी करणारी मंडळी कोण आहे तपासा दिंडोरीला एम आय डी सी झाली एकही प्लॉट गेला नाही खरेदी करणारी कोण मंडळी तपासा जालन्याला सिडको एक प्रोजेक्ट करतं अजून काही झालं नाही खरेदी करणारी मंडळी कोण बघा आणि मला असं माझा आरोप आहे की त्याच्यातलेच काही मंडळी इकडंसुद्धा सहभागी आता लोकांनी नाव सांगितलं लो। काही अग्रवाल आहे राठी आहे लोढा आहे ते काही इकडचे आहेत का इकडचे आहेत का इकडचे नाही आहे आणि मात्र अशी लॉबी मंत्रालयात बसलेली असती ती भूसंपादन स्वस्तात शेतकऱ्यांकडून जमिनी घेणं आणि नंतर भूतसंपादन करून ऑफिशियली महागामध्ये या जमिनीचा मोबदला मिळवणं अशा पद्धतीने काम करणारे लोक आहेत महाराज काही जरी झालं तरी विजय शिवतरेंची प्रतिक्रिया येत असते मात्र त्यांच्या मतदारसंघात एवढं मोठं आंदोलन होत आहे लोकांवर गुन्हे दाखल झालेत शेतकरी आणि पुणे यांच्यात चकमक झाली तरी अजून देखील प्रतिक्रिया देत नाही येते याचा विचार तुम्ही केला पाहिजे याचा विचार तुम्ही केला पाहिजे की जे काही गरज नसताना प्रतिक्रिया देत असतात आता गरज असताना त्यांनी या भूमिकेशी तुमची सहमती का विरोध स्पष्ट केलं पाहिजे ना विमानतळ तुम्हाला पाहिजे असेल तर अशा पद्धतीनं राष्ट्रीय केला पाहिजे का लोकार गुन्हे दाखल केले पाहिजे का जबरदस्ती केली पाहिजे का हे सगळं पोलीस आणि त्यांच्या चकमक झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी स्थगिती दिली अगोदरच काळजी घेतली पाहिजे होती प्रशासनानं घ्यायला पाहिजे होती प्रशासनाला याचा अंदाज यायला पाहिजे होता की जनतेच्या भावना काय जनतेशी मला वाटतं चर्चा केली पाहिजे ठीक आहे आठ दिवस पंधरा दिवस वीस दिवस एक महिना उशीर झाला असतो फरक काय पडतो उद्या काय लगे वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला का विमान नाही आलं काय सगळं बंद पडणार आहे का अरे इथून पन्नास साठ किलोमीटर बारामती तिथं विमानतळ आहे इथून पुणे चाळीस किलोमीटरवर पुणे थोडी लगे एकदम गरज लगेच तुम्ही म्हणला की मुख्यमंत्र्यांना भेटू मुख्यमंत्र्यांना भेटून थोडं काढू मात्र तुम्ही अजितदा जी बारामती आहे तिथं म्हणताय की ते विमानतळ मोठं करा यासाठी अजित पवारांची भेट घेणार आहे का अजित पवारांच्या भेटीचा काय संबंध अजित पवार थोडी रद्द करणारे किंवा करणारे मुख्यमंत्रीच या राज्याचे मुख्यमंत्र्यांना भेटू मुख्यमंत्र्याला सांगू की आम्ही बारामतीच एक्सपान्शन करा ना पुरंदरला गरज काय अजित पवारांचं का वक्तव्य असं आहे की गेल्या काही दिवसापासून सातत्याने शेतकरी भेटतात आहेत त्यांना त्यांचं म्हणणं असं की विमानतळ झाले विमानतळाची पुणे जिल्ह्यामध्ये गरज आहे काल त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की स्थगिती देतोय परंतु ती एका दिवसाची स्थगिती होती की आणखी वाढणार या संदर्भात प्रशासनाशी तुमचं काय बोलणं झालं नाही ना, माझं काही बोलणं झालेलं नाही या संदर्भात मी फक्त आता कालचा जो लाठीमार आहे लोक जखमी झालेले आहे हा विषय तातडीचा होता त्याच्यामुळे तेवढी चर्चा केली या संदर्भात मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला सूचना केलेल्या होत्या की अशा ठिकाणी भेट द्या सगळ्या जनतेचे प्रश्न जाणून घ्या त्याच्याविषयी सरकारशी बोला तर आम्ही तसं बोलूया शेवटपर्यंत गट या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहणार ते मला असं वाटतं आम्ही पहिल्यापासून आहे याला राजकारण राजकीय वळण देऊ नये मी फक्त आमचाच पक्ष राहावा असा नाही सगळ्या याच्या सोबत येऊ असं मी सगळ्यांना विनंती करेल हा राजकीय अभिनिवेश नाही या भागातील शेतकऱ्यांचा प्रश्न आहे याला पक्षीय राजकारण न करता मला वाटतं जे काही याच्यात या भागातील शेतकरी भूमिका घेतील त्याच्यासोबत आम्ही राहू ठीक आहे ठीक आहे